धारावी सोशल मिशनच्या पहिल्या संसाधन केंद्राचं लोकार्पण केलं गेलं. त्यामुळे वर्षभरात धारावीकरांसाठी कौशल्य विकासाच्या 10,000 संधी आणि रोजगाराच्या 3,000 संधी उपलब्ध होणार आहेत. धारावीकरांच्या आयुष्याला सकारात्मक कलाटणी देणाऱ्या प्रवासाची ही पहिली पायरी असेल, असा विश्वास डीएसएमनं व्यक्त केला आहे.
मी ब्युटिशियनचं हे मार्गदर्शन करते. इथं 10 स्टुडंट आहेत माझ्याकडे सध्या. एक महिना पूर्ण झाला. माझी सेकंड बॅच 11 तारखेपासून चालू होणार आहे. तर ते लोक घरातलं काम करत करत महिला की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ते लोक ब्युटिशियन क्लासेस करतात आणि ऑर्डर पण घेतात. जर लांब ऑर्डर असेल, मोठी लग्नाची वगैरे असेल, तर मी स्टुडंटला माझ्यासोबत घेऊन जाते ऑर्डरला. ते स्टुडंटनी पण चांगली प्रगती दाखवली की एका महिन्यामध्ये कव्हर केलं आहे कोर्सेस. मी ब्युटिशियनचं हे मार्गदर्शन करते. इथं 10 स्टुडंट आहेत माझ्याकडे सध्या. एक महिना पूर्ण झाला. माझी सेकंड बॅच 11 तारखेपासून चालू होणार आहे. तर ते लोक घरातलं काम करत करत महिला की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ते लोक ब्युटिशियन क्लासेस करतात आणि ऑर्डर पण घेतात. जर लांब ऑर्डर असेल, मोठी लग्नाची वगैरे असेल, तर मी स्टुडंटला माझ्यासोबत घेऊन जाते ऑर्डरला. ते स्टुडंटनी पण चांगली प्रगती दाखवली की एका महिन्यामध्ये कव्हर केलं आहे कोर्सेस.
रिटेबल झाला, परत केक मेकिंग झाला. आता सध्या म्हणजे अजून इंग्लिश स्पीकिंगचं पण चालू होणार आहे 15 दिवसात. म्हणजे असे वेगवेगळे आहेत आणि आपल्याला इथं जॉब पण ऑफर करतात. आपल्याला लागेल तसा तो जॉब भेटेल आणि सगळे म्हणजे जबाबदारी घेतात आणि अनुभव खूप छान येते. तिथे येऊन भेटून गेले तर छान वाटेल तुम्हाला.